आज आपण उन्हाळा स्पेशल अशी झटपट तयार होणारी मुगाची इडली बघणार आहोत. अजिबात फर्मेंटेशन करायला लागत नाही, पटकन तयार होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं माझ्याकडं एक मोठा बाऊलभर मोड आलेले मूग आहेत. हे रात्रभर मी भिजत घातलं होतं मूग आणि सकाळी बांधून त्याला दुसऱ्या दिवशी असे मोड आलेले आहेत. अगदी मोड करण्याची सोपी पद्धत आहे आणि असे मोड जर आलेले असेल ना तर ते प पचायला पण खूप हलके असतात. आणि आता उन्हाळा आहे तर शरीराला अगदी हलकं आणि पचायला सोपं जाईल असं पदार्थ आपण बनवणार आहोत. त्यामुळे आता इथं एक वा बाऊलभर हिरवे मूग आहेत. आता हे आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता हे वाटतानाच आपण ह्याच्यात दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात पाणी न घालता आपल्याला पहिल्यांदा वाटून घ्यायचं आहे. आता थोडंसं मी पर नंतर पाणी ॲड करते आणि आता ह्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जेवढं तुम्हाला बारीक वाटता येईल ना तसं वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचाभर लिंबाचा रस घालायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. एक वाटी मुगासाठी मी इथं अर्धी वाटी बारीक रवा वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. रवा घालायचा म्हणजे त्या, त्या मुगाच्या पिठाला बाइंडिंग येण्यासाठी इथं रवा वापरलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी पटकन तयार होणारा सकाळचा नाश्ता आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता रवा आणि मूग आहे त्याचं बॅटर आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी तुम्ही आत्ता ॲड केला तरी पण चालेल. आता इथं मलासुद्धा बॅटर आहे ते थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घालून ते छान स्वच्छ करून पिठात घातलेलं आहे. आपल्याला जसं इडलीचं नेहमी आपण बॅटर तयार करतो त्याप्रमाणे या पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आता इथं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. झाकून एक दहा ते पंधरा मिनटं हे बाजूला ठेवायचं आहे. आता आपण ह्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेलामध्ये आपल्याला ही फुटाण्याची डाळ आहे ती थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आहे. साधारण एक पाव वाटी मी इथं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. त्यासोबत आता आपल्याला एक उभा चिरलेला कांदा आहे तो सुद्धा हलकासा नरम होऊस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे. इथं एक टोमॅटो आणि दोन सुक्या लाल मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. हे आपल्याला सर्व जिन्नस आहे ते आपल्याला हलकेसे मऊ करून घ्यायचे आहेत. जास्त ह्याचा कलर चेंज करायचा नाही आहे किंवा जास्त आपल्याला खरपूस भाजूनसुद्धा घ्यायचं नाही. हलकंसं नरम होऊस तोपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस अगदी मऊ झालेले आहेत. आता पूर्णपणे याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून हे आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडीशी किंचित मी साखर ॲड केलेली आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही केली तरी चालेल. आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. जिरे, मोहरी आणि कढीपत्ताची मस्त अशी खमंग फोडणी या चटणीवर द्यायची आहे. अगदी झटपट, जर ओला नारळ नसेल तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथं चटणी तयार झालेली आहे. आता इडलीसाठीचं बॅटर आहे ते पण छान भिजलं गेलेलं आहे. रवा छान आहे तो मुरला गेलेला आहे. इथं बघू शकता रवा छान असा मऊसूद झालेला आहे आणि जशी कन्सिस्टन्सी हवी होती ना तशीच झालेली आहे. आता सर्वप्रथम आपण इडली साच्याला हलकंसं तेल लावून घेणार आहोत, म्हणजे इडली आहे ती खालती चिकटणार नाही. अगदी हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता इडल्या छान फुलण्यासाठी आपण इथं इनोचा वापर करणार आहे. आता एक पॅकेट फुल मी इनो घालत आहे. जर तुमच्याकडे इनो नसाल तर एक चमचा आपण खायचा सोडा वापरला तरी पण चालेल. सोडा घातल्यानंतर थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती पाणी घालायचं आहे, म्हणजे तो इनो आहे तो ॲक्टिवेट होईल आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे पिठात. अगदी एक दोन सेकंद आपल्याला छान पिठामध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण ह्याच्या इडल्या करून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर जेवढ्या तुम्ही आत्ता इडल्या करताय ना तेवढ्याच पिठामध्ये तो इनो किंवा सोडा तुम्ही ॲड करा आणि उरलेल्या पिठामध्ये नंतर ॲड केला तरी पण चालेल. आता या पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच हे आपण साच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता एक ते दीड चमचा हे आपण साच्यामध्ये मिश्रण घालून घेणार आहोत. तोपर्यंत मी इडलीचं जे कुकर आहे त्यात पाणी ठेवून ते गरम करायला ठेवलेलं आहे, कारण ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करावी लागते, म्हणजे आपल्या इडल्या आहेत त्या छान अशा फ्लफी होतात. आता इडली इडलीचं जे बॅटर आहे ते पूर्ण साच्यामध्ये भरून झालेलं आहे. आता इथं आपण ह्या कुकरमध्ये हे आपल्याला एक प दहा ते बारा मिनटं वाफवून घ्यायचं आहे, अगदी हाय फ्लेमवर. आता मस्त इथं आपल्या ह्या मऊसूत आणि पौष्टिक अशा इडल्या तयार आहेत. इथं आपण अजिबात तांदळाचा वापर केलेला नाही आहे किंवा फर्मेंट पण केलेलं नाही आहे पीठ. अगदी पटकन तयार होणाऱ्या ह्या इडल्या आणि त्यासोबत लागणारी ही नारळ न वापरता चटणी नक्की तुम्ही ट्राय करा. अगदी मस्त आणि पचायलासुद्धा हलकी होते. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे असे हलके पदार्थच आपल्या आहारात असायला हवे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याप्रमाणे अगदी सोप्या आणि साध्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे त्यासुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.